हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 21 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओत पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 22. नंदिनी आरशासमोर बसली होती आणि आता त्या दोघीजणी तिच्या आजूबाजूला उभ्या होत्या. एक जण तिची हेअरस्टाईल करणार होतं तर दुसरी तिचा मेकअप. मॅडम, तुम्ही आधी हा ड्रेस घालून येता का? म्हणजे मग आपण सुरू करू, रोजी नंदिनीच्या हातात एक बॉक्स पकडत म्हणाली. तसे आता नंदिनीने थोडं गोंधळून तो बॉक्स हातात घेतला आणि उघडला तर त्यात एक ब्लॅक कलरचा खूप सुंदर असा वन पीस होता, जो तिला पाहता क्षणी आवडला होता. खूप सुंदर आहे, पण हा ड्रेस कोणी दिला? नंदिनी गोंधळून म्हणाली. ते मॅडम, इथे आलो तेव्हा मोठ्या मॅडमने ही बॅग दिली आमच्याकडे आणि ही ज्वेलरी पण. त्यांनीच तुम्हाला हा ड्रेस घालायला द्यायला सांगितला, रोजी म्हणाली. नंदिनीने त्या हारावर एक कटाक्ष टाकला. डायमंडचा खूप छान हार होता तो, खूप महागही असणार. तिला मनातच थोडंसं दडपण आलं. अच्छा ओके, मी आलेच, नंदिनी सुस्कारा सोडत म्हणाली आणि बॉक्स घेऊन चेंजिंग रूममध्ये निघून गेली. मॅडमने दिला म्हटल्यावर तिला वाटलं मॉमने तो ड्रेस तिच्यासाठी आणला आहे, त्यामुळे ती खूप जास्त खुश झाली. काहीच वेळात ती ड्रेस घालून बाहेर आली, पण खूप जास्त अवघडली होती. वाव मॅम, कसल्या सुंदर दिसत आहात तुम्ही. अजून तर हेअरस्टाईल आणि मेकअपसुद्धा केला नाही आम्ही, मोना नंदिनीला पाहताच म्हणाली. मूळचीच दुधासारखी असलेली तिची स्किन त्या ब्लॅक कलरच्या वन पीसमध्ये उठून दिसत होती आणि तिचं गोरं अंग अजूनच चमकत होतं. हे जास्त तर नाही ना वाटत? नंदिनी तिची पूर्ण उघडी पाठ पाहून म्हणाली. तिला असे ड्रेस आवडत होते, पण तिने कधी घातले नव्हते, म्हणून थोडं अवघडले पण आलं होतं. नो मॅम, तुमच्यावर हा ड्रेस खूप छान दिसतोय. सरांनी तुम्हाला पाहिलं तर त्यांची नजर तुमच्यावरून हटणारच नाही, बघाच तुम्ही, मोना हसून म्हणाली. आणि आपण हा असा ड्रेस घालून त्याच्यासमोर जायचं ह्या विचारानेच ती नखशिखांत शहारली. त्या दोघींनी तिची ड्रेसला साजेशी अशी हेअरस्टाईल आणि मेकअपही केला. ड्रेससोबत आलेले सँडल्स तिला घालायला दिले. ती आरशासमोर उभी होती. तिने वरून खालीपर्यंत स्वतःलाच निहाळलं. तिला विश्वास बसत नव्हता ही ती स्वतःच आहे. एवढी सुंदर ती दिसत होती. पण आता एवढं नटून थटून त्याच्यासोबत पार्टीला जायचं ह्या विचाराने मात्र तिची धडधड वाढली. उगाच नर्वससुद्धा वाटू लागलं. एव्हाना संध्याकाळ झाली होती. रोजी आणि मोनासुद्धा निघून गेल्या होत्या. ती तयार होऊन खाली आली तेव्हा मॉमने तिचं भरभरून कौतुक केलं होतं. मॅडम, बॉसना थोडा उशीर होणार आहे, ते डायरेक्ट पार्टीमध्ये येतील म्हणाले. तुम्हाला मी घेऊन जातो, माणिक म्हणाला तसा मॉमला राग आला.
तुझ्या बॉसला म्हणाव एक दिवस तरी बायकोसाठी द्या आणि ते काम थोडं बाजूला ठेवा, मॉम वैतागत म्हणाल्या. पण तो बिचारा तरी काय करणार होता? तो तर फक्त त्याच्या बॉसच्या आज्ञेचं पालन करत होता. मॉम, असू द्या ना, आले असेल काही काम, मी जाते एकटी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, नंदिनी मॉमला शांत करत म्हणाली. पण मनातून मात्र शौर्यला शिव्या द्यायचं चालू होतं. अहो काय जाऊ द्या, तुम्ही ना चांगलं झापत जा त्यांना, उगाच नसते लाड करू नका, मॉम म्हणाल्या. हो मॉम, नक्की. येऊ मी आता, उशीर होईल, नंदिनी म्हणाली. ठीक आहे, सावकाश जा. आणि एक मिनिट, मॉम म्हणाल्या आणि त्यांनी त्यांच्या डोळ्यातलं काजळ बोटावर घेऊन तिच्या कानामागे तीट लावली. कोणाची दृष्ट नको लागायला, मॉम तिच्यावरून बोटं मोडत म्हणाल्या आणि तिला एकदम भरून आलं. तिने पटकन पुढे होऊन मॉमला मिठी मारली. तिची आई पण अशीच तिची दृष्ट काढायची. आईची आठवण आली का? अहो मी पण आईच आहे तुमची. मेकअप खराब होईल बरं, या आता, मॉम तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. तिनेही हसून होकारार्थी मान हलवली आणि त्यांना बाय करून ती बाहेर पडली. बाहेर माणिक तिची वाटच पाहत होता. ती येताच त्याने लगेच दरवाजा उघडला. तशी ती गाडीत जाऊन बसली. त्याने गाडी स्टार्ट केली आणि ते पार्टीच्या ठिकाणी जायला निघाले. इकडे शौर्य खूप रागात रॉकीकडे पाहत होता आणि रॉकी खाली मान घालून उभा होता. तुला ह्या मीटिंगबद्दल आधी सांगता आले नाही का? तुला माहीत होतं ना संध्याकाळी मला लवकर घरी जायचं होतं, शौर्य रॉकीवर नजर रोखत म्हणाला. सॉरी बॉस, यांच्यासोबत आधीच आपली दोनदा मीटिंग कॅन्सल झाली होती. आता ही कॅन्सल झाली असती तर त्यांनी ही डीलच कॅन्सल केली असती, म्हणून त्यांनी मीटिंगसाठी विचारताच मी लगेच होकार कळवला, रॉकी खाली मान घालून म्हणाला. बिचाऱ्याचा तर जीव अगदी घशात आला होता, कारण त्याचा बॉस खूप दिवसानंतर त्याच्यावर असा बरसला होता. शौर्यने एक रागीट कटाक्ष रॉकीवर टाकला आणि मग तिथेच ऑफिसच्या चेंजिंग रूममध्ये चेंज करायला गेला. आज तो खूप खुश होता, कारण काहीही असेना पण तो तिच्यासोबत पहिल्यांदा असं बाहेर चालला होता. त्याने तिच्यासाठी स्वतः ड्रेस आणि ज्वेलरी सिलेक्ट केली होती. ती तयार झाल्यानंतर सर्वात पहिले त्यालाच तिला पाहायचं होतं. तो स्वतः तिला घ्यायला घरी जाणार होता, पण रॉकीने मध्येच ही मीटिंग शेड्यूल केली होती, त्यामुळे त्याच्या सर्व स्वप्नांवर पाणी पसरलं होतं आणि त्याने सगळा राग रॉकीवर काढला होता. तो चेंज करून बाहेर आला आणि तडक केबिन बाहेर पडला. बिचारा रॉकी लगेच लगबगीने त्याच्यामागे पळाला.
त्याने पळत पुढे जाऊन पटकन दरवाजा उघडला. तसा शौर्य काहीही न बोलता आत बसला. रॉकी पण ड्रायव्हर शेजारी येऊन बसला. तशी गाडी आता सुरू झाली. ती कुठे आहे? शौर्यने बाहेर पाहत रॉकीला विचारलं. बॉस, मॅडम थोड्या वेळापूर्वी निघाल्या आहेत. आपण एकाच वेळी तिथे पोहोचू, रॉकी दबकत म्हणाला आणि शौर्यने सुस्कारा सोडला. इकडे ती गाडीत बसून मनातच त्याला शिव्या घालत होती. सकाळी त्याने तिला पूर्ण इग्नोर केलं होतं, साधं पाहिलं देखील नव्हतं तिच्याकडे. आणि आताही तो परस्पर पार्टीला येतो म्हणाला होता. तिच्याही नकळत तिचे डोळे हलके पाणावले. त्याला आपण आवडत नाही म्हणून तो आपल्याशी असं तुटकपणे वागतो असं तिला वाटत होतं. पण त्याला आपण आवडू या ना आवडू, तो तर तिरस्कार करतो ना आपला. मग आपण तरी त्याच्याकडून का असली अपेक्षा करत आहोत? ती आतल्या आत दुःखी होत होती. गाडी पार्टीच्या ठिकाणी येऊन पोहोचली. मोहितेने पार्टी त्यांच्याच घरी ठेवली होती. बाहेरच्या मोकळ्या गार्डनमध्ये सगळी व्यवस्था करण्यात आली होती. गाडी थांबताच माणिक लगेच खाली उतरला आणि त्याने तिच्यासाठी दरवाजा उघडला. तिने क्लच हातात घेतला आणि ड्रेस सावरत बाहेर पाऊल टाकलं. तेवढ्यात तिच्यासमोर एक मजबूत आणि एक्सपेन्सिव्ह वॉच असलेला हात आला. तसं तिने चमकून वर पाहिलं तर तो त्याच्या ब्राऊन डोळ्यांनी तिच्याकडेच एकटक पाहत होता. आधी तर ती त्याला पाहून थोडी दचकली, पण नंतर तिने थोडं कचरतच त्याच्या हातात हात दिला आणि अलगद गाडीच्या खाली उतरली. त्याने त्याच्या हातात असलेला तिचा हात घट्ट पकडला. तशी ती इकडे रोमरोम शहारली. अचानक हृदय जोरजोरात उड्या मारू लागलं. त्याने पकडलेला हात जणू बर्फासारखा थंड पडला होता. तिने हळूच नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याने घातलेला व्हाईट शर्ट आणि त्यावर ब्लॅक ब्लेझर, त्याच कलरची पॅन्ट. शर्ट एकदम शरीराला फिट होता, ज्यातून त्याची भारदस्त छाती नजरेस पडत होती. जेलने सेट केलेले केस आणि चेहऱ्यावर असणारी छोटीशी दाढी त्याच्या चेहऱ्यावरचा चार्म अजूनच वाढवत होती. त्याचा तो तेजस्वी चेहरा आणि ब्राऊन पण करारी डोळे तिची चलबिचल वाढवत होते.
त्याच्या हातातला तिचा हात किंचित थरथरला. तसं त्यालाही लगेच जाणवलं, ती नर्व्हस झाली आहे. त्याने तिचा हात सोडला आणि पाठीमागून तिच्या कमरेत हात घातला. त्याच्या अचानक ह्या कृतीने ती लगेच ताठ उभी राहिली. त्याचा हात तिला तिच्या कमरेवर जाणवत होता आणि मग तेवढ्याच भागात तिला जणू मुंग्या आल्यासारखं वाटत होतं. तो एवढ्या जवळ होता त्यामुळे ती श्वाससुद्धा मोजून घेत होती. या सगळ्यात तर ती त्याच्यावर रागावली आहे हेही विसरून गेली. नर्वस? त्याने एकदम हळुवारपणे विचारलं आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. याला कसं समजलं? काहीसे असे भाव तिच्या चेहऱ्यावर होते आणि त्याला ते बरोबर समजलं. मी आहे ना सोबत, एवढं नर्वस व्हायची गरज नाही. कंटाळली की सांग, आपण निघून येऊ. तो तिच्या काळ्याभर डोळ्यात पाहत म्हणाला आणि त्याने आपल्या मनातलं एवढं बरोबर कसं ओळखलं या आश्चर्यात ती त्याच्याकडे पाहत होती. पण तिला माहीत नव्हतं, तिचे डोळे एवढे बोलके आणि पारदर्शक होते की तो ते पाहूनच तिच्या मनातलं ओळखत होता. त्याची तर तिच्याकडे पाहताना पापणीसुद्धा पडत नव्हती. शौर्य सूर्यवंशी पहिल्यांदा एका मुलीला पाहून फ्लॅट झाला होता आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्याची स्वतःची आणि हक्काची बायको होती. त्याची ती एकटक पाहणारी नजर तिला आता अस्वस्थ करत होती. जाऊयात का? ती उगाच कानामागे केस सारत म्हणाली आणि तो भानावर आला. ओके, तो म्हणाला आणि तिला तसंच कमरेला पकडून पुढे चालू लागला. बिचारी पूर्ण बावरून गेली होती, पण तरीही त्याच्यासोबत चालत होती. दोघेही थोडं पुढे गेले असतील तोच त्यांच्यावर कॅमेऱ्यांचे फ्लॅश लाईट पडायला सुरुवात झाली. रॉकी आणि बॉडीगार्डने लगेच दोघांना कव्हर केलं. काही मीडियाला कंट्रोल करत होते. शौर्यने तिला पूर्ण कव्हर केलं होतं. मीडियाच्या नजरेत ती येऊ नये यासाठी त्याने लगेच रॉकीला इशारा केला. रॉकीने मान हलवली तशी काहीच वेळात मीडिया कंट्रोलमध्ये आली. तेवढ्या वेळात शौर्य तिला आत घेऊन गेला होता. दोघेही आत आले तरी अजूनही नंदिनी थोडी गोंधळलेलीच वाटत होती.
रिलॅक्स, आत नाहीत येणार ते, तो हळूच तिच्या कानाजवळ झुकत म्हणाला. आणि त्याच्या एवढ्या जवळ येण्याने ती मात्र कावरी बावरी झाली. तिने झटकन मान वर करून त्याच्याकडे पाहिलं तर तो आता तिला नजरेने धीर देत होता. आणि एवढा वेळ घाबरलेली, थोडीशी बावरलेली ती त्याच्या डोळ्यात पाहताच जणू सगळं जग विसरून गेली. दोघेही एकमेकांकडे पाहण्यात व्यस्त होते आणि इकडे तिच्या डोळ्यात मात्र अंगार फुलला होता. त्या दोघांचं असं जवळ येणं तिला सहन होत नव्हतं. आत्ता जाऊन नंदिनीचा जीव घ्यावा आणि सगळ्यांना ओरडून सांगावं की तो फक्त माझा आहे, असंच तिला वाटत होतं. त्या दोघांना पाहून तिच्या डोळ्यात रक्त उतरलं होतं. ती रागात अक्षरशः थरथरत होती. हातात असलेला वाईनचा ग्लास तिने एका घोटात रिकामा केला. शांत हो, ते दोघे नवरा बायको आहेत, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यामुळे उगाच काही तमाशा नकोय मला. ते आज गेस्ट आहेत आपले आणि माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मागून अचानक आवाज आला तशी ती एकदम भानावर आली आणि तिने त्यांच्याकडे वळून पाहिलं. तो फक्त माझा आहे पप्पा, माझं त्याच्यावर किती प्रेम आहे माहीत आहे ना तुम्हाला? ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत म्हणाली. तसा त्यांनी एक सुस्कारा सोडला. ती त्यांची एकुलती एक मुलगी होती. आतापर्यंत तिने जे जे मागितलं त्यांनी दिलं होतं, पण यावेळी ती जे मागत होती ते केवळ अशक्य होतं. तेही मजबूर होते. हे प्रेम नाही, वेडेपणा आहे नताशा. तो तुझ्यावर प्रेम करत नाही आणि हे तो स्वतः म्हणाला आहे मला. तुझ्या खातर गेलो होतो ना मी त्याच्याकडे, पण तो नाही म्हणाला. त्यामुळे आता सगळं विसरते. तिचे पप्पा तिला समजावत म्हणाले. नाही, वरून देव जरी येऊन म्हणाला शौर्यला विसर, ते शक्य नाही. त्याचं नसलं म्हणून काय झालं? माझं तर आहे ना प्रेम, आणि मी माझं प्रेम काहीही झालं तरी मिळवणारच. मग अशा कितीही नंदिनी येऊ देत, त्या सगळ्यांना मी आमच्या दोघांमधून बाजूला करेल. कारण जी गोष्ट ह्या नताशाला आवडते ते काहीही करून ती मिळवतेच, हे तर तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. नताशा यावेळी डोळ्यात खुनशीभाव आणत त्यांच्याकडे पाहून म्हणाली आणि तिथून लगेच निघून गेली. ती गेली तसा तिच्या पप्पांनी एक हताश सुस्कारा सोडला.
देवा, ह्या मुलीला थोडी बुद्धी दे. आगीशी खेळायला बघते आहे ती. सगळंच जळून खाक होईल अशाने. ते शौर्य आणि नंदिनीकडे नजर टाकत म्हणाले. दोघेही हातात हात घालून समोरून चालत येत होते. त्यांनीही लगेच चेहरा नॉर्मल केला आणि दोघांचं welcome करायला पुढे गेले. नताशाच्या मूर्खपणात ते कंपनीचं नुकसान करू शकत नव्हते. सूर्यवंशीसोबत पार्टनरशिप करण्यासाठी सुद्धा नशीबच लागत होतं. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज करून घ्या, कारण ऐकणारे 5000च्या पुढे आहेत पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही. प्लीज जे राहिले असेल त्यांनी करून घ्या.